विधानसभा निवडणूक 2024 साठी सर्वच राजकीय पक्षांची जय्यत तयारी सुरू झाली आहे. मात्र असे असताना जिल्हा निवडणूक विभागाला मात्र मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागत आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत फक्त 1% इतकीच मतदानाची टक्केवारी वाढवण्यात प्रशासनाला यश मिळाले होते. त्यामुळे मतदारांना मतदान केंद्रांपर्यंत घेऊन जाण्याचे मोठे आवाहन जिल्ह्यातील पाचही मतदारसंघांमधील निवडणूक विभागासमोर आहे. रत्नागिरी मतदारसंघात नुकतेच मतदाराला मतदान केंद्रांची माहिती देणारे मोठमोठे बॅनर महत्त्वाच्या ठिकाणी लावण्यात आले आहेत. निदान आपले मतदान केंद्र माहीत असल्यास मतदार मतदान केंद्रापर्यंत पोहोचेल या हेतूने हे बॅनर लावण्यात येत आहेत. तसेच मतदान माहिती पत्रिकांची वाटपही आता सुरू झाले आहे. मात्र मतदान हा संविधानाने दिलेला आपला महत्त्वाचा आणि मूलभूत हक्क आहे. तो बजावण्यासाठी मतदार नक्की बाहेर पडतात की मतदान टाळतात हे जाणून घेण्यासाठी तरुण भारत संवादच्या सोशल मीडियातर्फे काही मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
बरं, तुम्ही मतदानासाठी जाणार की नाही जाणार?
नेहमी जातो, आता पण जाईन. आपलं कर्तव्य आहे म्हणून हे करायचं. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला एखाद्या मतदान करून तुम्ही आपल्या प्रतिनिधीबद्दल बोलू शकता, नाहीतर मतदान न करता बोलणं हे बरोबर दिसत नाही. मतभेद असू शकतात, तर ते आपल्या आणि काही जी म्हणणं असेल ते त्यांच्याबरोबर मांडायचं असेल तर मतदान करण्याच्या दुसरा, कारण लोकशाही आहे, आपल्याला करायलाच पाहिजे.
माझं नाव विनया विनोद कोसकर.
तुमचं मतदान केंद्र कुठे आहे तुम्हाला माहिती आहे?
भात्रेवाडी.
भातडेवाडी. वेळेला तुम्ही मतदान करायला जाणार की नाही जाणार?
जाणार.
जाणार. मतदानाला नेहमी जाता?
हो, नेहमी जातो.
या वेळेला 20 तारखेला मतदान आहे, तर तुम्ही मतदानाला जाणार का?
हो. मी नाही गेलो तरी माझे मालक मला सुट्टी त्या दिवशी जरूर देतील.
काय?
करबुडे.
तुम्ही करबुड्यात जाऊन मतदान करणार?
हो.
तुमचं नाव काय आहे?
स्मिता राजेश सोलकर.
तुम्ही नेहमी मतदानाला जाता?
हो, जाते.
या वेळेला 20 तारखेला मतदान आहे, तुम्ही जाणार?
हो, गावाला जाणार.
कोणतं गाव तुमचं?
संगमेश्वर डिंगणी.
संगमेश्वरमध्ये डिंगणी.
डिंगणी.
ratnagiri.
यावेळी मतदान करणार?
करणार.
दरवर्षी दरवेळेला जेव्हा मतदान असतं तेव्हा करता का?
करतो.
बरं, मतदान का करणार?
मतदानाचा हक्क आहे तो बजावणारच.
स्वरूप कमलाकर शिवलकर.
राहणार कुठे?
राहणार मांडवी, ratnagiri.
मतदान केंद्र?
मतदान केंद्र घुडे वठार.
दरवेळेला जेव्हा मतदान असतं तेव्हा मतदान करता का?
हो, नेहमी दरवेळेला जातो.
यावेळेला 20 नोव्हेंबरला मतदान आहे, करणार का?
मतदान करणार.
नाव रविकांत दामोदर शिवलकर.
तुम्ही दरवेळेला मतदान करता?
मी मतदान करायला जातो.
मतदान केंद्र कुठे आहे तुमचं?
आमच्या भाट्यामध्ये आहे.
बरं. जसं भाटे गाव असेल किंवा आजूबाजूची गावं आहेत त्याच्यामध्ये मतदानाची टक्केवारी जास्त असते, पण त्या मानाने शहरांमध्ये मतदानाची टक्केवारी कमी असते.
त्याला कारण एकच आहे हो, इलेक्शन किंवा कॅन्डिडेट जे उभे आहेत आणि त्याच्यामध्ये जे काय आज लबाडी विवाडी ज्या काय गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यामुळे माणूस सैरावैरा झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्या सैरावैरामुळे मतदान कोणाला करायचं, कशाला करायचं हा त्याच्या डोक्यामध्ये विचार येतो आणि केल्यानंतर या सगळ्या गोष्टीचा आम जनतेला फायदा होतो का?
तुम्हाला काय वाटतं?
नाही होत. फक्त हे आपले फक्त 5 वर्ष आता आमच्याकडे नमस्कार करतील आणि आम्हाला चमत्कार दाखवतील आणि 5 वर्ष आपली पोळी भाजून घेतील. मग दुसऱ्याला त्रास देण्यापेक्षा मग त्याचा विचार करतो मतदान करणारा, करू की नको, करू की नको, कारण त्याला कारणीभूत कोण आहेत हेच स्वतः आहेत.
20 वर्ष रत्नागिरीत ऑटो रिक्षा चालवता, मतदानाला जाता?
हो. हो तर.
यावेळी 20 नोव्हेंबरला मतदान आहे, तुम्ही जाणार का?
जाणार.
मतदान कुठे असेल तुमचं?
आमचं नाचण्यामध्ये.
नाचण्यामध्ये.
माझं नाव मिलिंद तोडणकर.
ओके. तुम्ही प्रायव्हेट जॉब करता?
गावखडे. हो, प्रायव्हेट.
दरवेळेला मतदान करता का?
हो.
आणि यावेळेला 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे, तर तुम्ही मतदानाला जाणार का?
हो, जाणार.
तुमचं मतदान केंद्र कुठे आहे?
आमचं मतदान केंद्र गावखडी, रत्नागिरी तालुका.
गावखडीमध्ये. मग तुम्ही गावी जाणार मतदानासाठी?
हो, गावीच असतो.
एकूणच मतदान हा आपला मूलभूत हक्क आहे आणि आपल्या सगळ्यांनाच तो पार पाडलाच पाहिजे. त्यामुळे आपली मतदान माहिती पत्रिका आपल्यापर्यंत पोहोचली की नाही हे नक्की जाणून घ्या आणि 20 नोव्हेंबरला नक्की मतदान करूया.